महाराष्ट्रात अगदी छत्रपतींच्या काळापासून 18 पगड जाती, जमाती, भाषा, संस्कृती असणारे लोक गुण्यागोविंदाने नांदतात. आधुनिक जीवनात या संस्कृतींमधला फरक बदलत जात असला तरी आजही काही संस्कृती अशा आहेत ज्यांनी आपला शेकडो वर्षांचा वारसा जपून ठेवलाय. अशातच येतात वंजारी आणि बंजारा समाज. अनेकदा वंजारी आणि बंजारा समाजाला एकच समजण्याची गल्लत आपल्याकडून होते, पण एकसारखी नावं असली तरी या दोन वेगवेगळ्या जाती आहेत. त्यामुळे नेमकं वंजारी आणि बंजारा जातीमध्ये काय फरक आहे हेच आज या व्हिडिओतून साध्या आणि सोप्या पद्धतीने जाणून घेऊया. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी जाणून घेऊयात बंजारा समाजाबाबत. गोर बंजारा किंवा लमाण म्हणून ओळखला जाणारा हा समाज देशभरात विखुरलेल्या तांड्याने फिरून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या बंजारी समाजाचा सिंधू संस्कृतीपर्यंत इतिहास जोडलाय. एकेकाळी ही व्यापारी जात होती. हजारो किलोमीटर प्रवास करत ते मिठाचा व्यापार करायचे. मिठालाच लवण असंही म्हटलं जायचं. या लवणाचा व्यापार बंजारा लोक करायचे, त्यामुळे त्यांना लमाण असं म्हटलं जातं. हजारो वर्षांपासून बंजारा फक्त व्यापार करत नव्हते, तर वेगवेगळ्या लढाईमध्ये गुंतलेल्या सैन्याला ते रसदही पोहोचवायचे. मुघलांच्या काळात राजस्थानमधून बंजारा महाराष्ट्रात आले. इथे मराठा साम्राज्याच्या सैन्याला देखील त्यांनी रसद पुरवण्याचं काम केलंय असं सांगितलं जातं. फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात बंजारांचा तांडा ज्या भागातून फिरायचा तिथे रस्ते तयार व्हायचे. त्यांनी शेकडो धर्मशाळा देखील उभारल्यात. इंग्रजांच्या काळात रेल्वे आल्यामुळे एकेकाळी अतिशय श्रीमंत असणाऱ्या बंजारा समाजाचा व्यापार बंद पडला आणि समाज देशोधडीला लागला. त्यानंतर हा समाज जंगलामध्ये लाकूड फाटा गोळा करत आणि इतर कामं करून गुजराण करू लागला. बंजारा समाजाची ओळख ही हडप्पा काळापासून चालत आलेल्या विशिष्ट आभूषणं, अलंकार आणि रंगीबेरंगी वस्त्र अशी आहे. मागच्या पिढीच्या बंजारा स्त्रिया आजही आपल्याला लमाणी वेशात पाहायला मिळतात. त्यांचं बोलणं हे गोर भाषेमध्ये असतं. चौहान, राठोड, राणावत, परमार ही आडनावं बंजारा समाजातील लोकांची ओळख आहे. आता जाणून घेऊयात वंजारी समाजाबाबत. वंजारी समाजाचा इतिहास देखील बंजारा समाजाप्रमाणेच आहे असं म्हणायला हरकत नाही. वंजारी हा देखील व्यापारी समाज. या समाजाला फक्त व्यापारीच नाही तर लढाऊ जमात असंही मानलं जातं. राजस्थानमध्ये असं म्हटलं जातं की वंजारी ही रेणुका माता आणि जमदग्नी ऋषींचे वंशज आहेत. राणा प्रताप यांच्या दरबारात श्री मल्लसिंग वंजारी आणि श्री फतेहसिंग वंजारी हे प्रधान सेनापती होते. इंग्रजांच्या काळात या वंजारी समाजावर शिक्का पडला तो म्हणजे गुन्हेगारीचा. त्यानंतर लोकांना नाईलाजानं शेतमजुरीकडे वळावं लागलं. धर्माजी मुंडे यांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वाखाली वंजारी समाजातील लढाऊ युवकांनी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध देखील केले असं सांगितलं जातं. पुढे स्वातंत्र्यानंतर या समाजावरचा गुन्हेगारीचा शिक्का बाजूला झाला आणि या समाजाला आरक्षण मिळालं. बीड, परभणी, पाथर्डी या भागात मोठ्या प्रमाणात हे वंजारी लोक पाहायला मिळतात. गोपीनाथ मुंडे यांच्या काळात वंजारी समाजाचा राजकीय प्रभाव वाढला. त्यामुळे कित्येक पिढ्या पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊस तोडीवर आपला उदरनिर्वाह करणाऱ्या वंजारी समाजाच्या परिस्थितीमध्ये त्यानंतर फरक पडत गेला. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.